बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
बंधूंनो नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार. आज देश विदेशात ज्या महत्त्वाच्या घडामोडी झाल्या त्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. पण त्याआधी मी आज सकाळी रोजप्रमाणे जवळपास पंधरा सोळा व्हिडिओ जे आपल्या पुरोगामी विचाराचे आहेत, ज्याच्यावरती बी जे पीच्या विरोधातले आहेत, ते ते मी सर्व बघतो आणि त्याच्यातनं एक सार काढतो की त्याच्यातनं आज आपण प्रेक्षकांकडे काय दाखवलं पाहिजे. सध्याच्या याच्यामध्ये सर्व रिपिटेशन आहे, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले इश्यूज आहेत, त्याच्यामुळे काही असं मला फारसं काही वाटलेलं नाही. ती कालच मी माझ्या अनेक याच्यावरती व्हिडिओमध्ये मी सर्व दाखवलेले, तुम्हाला सांगितलेले आहे. त्याच्यामुळे परंतु आजचा जो एक व्हिडिओ मला अत्यंत चांगला वाटला आणि त्याच्यामुळे एक एक पुस्तक आहे लर्निंग टुवर्ड्स the mystery. हे एक आमचे एक टेंडम प्रियदर्शिनी, एक फार मोठे मॉन्क आहेत आणि भिक्षुक आहेत आणि ते तिबेटला दलाई लामासोबत असतात आणि आता दलाई लामाचे ते सक्सेसर आहेत. त्याच्यामुळं एक अत्यंत मार्मिक अशी स्टोरी त्यांनी जे मला सांगितली किंवा मी मगाशी त्या कन्व्हर्सेशनमध्ये असताना मला लक्षात आली की एक बाराव्या तेराव्या वर्षामध्येच त्या लोकांना त्यांना असं कळायला लागलेलं आहे प्रियदर्शनीला की मी बा मला कुठेतरी एक वेगळा अहसास होतो. त्यांनी सांगितलं की नाही, माझी काही इच्छा नाही आहे इथे काहीतरी करण्याची, मला साधू व्हायचं आहे, मला कुठेतरी भिक्षुक व्हायचं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांचा संघर्ष आई वडिलांसोबत फार जोरात होता. वडील I S officer होते, कलेक्टरेट लेवलला होते, आई सुशिक्षित, सर्व घरचे लोक सर्व असताना परंतु त्याच्या आणि एकुलता एक मुलगा अत्यंत सुंदर, आणि तो सारखा त्याच्याशी भांडत होता, घरच्या लोकांशी हे करत होता, बाबांशी म्हणत होता. त्यांनी त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं की सिद्धार्थ गौतमही त्यांनी लग्न केलं आणि त्याच्यानंतर गृहत्याग केला, पण तू का असा एकदम याच्यासारखा पडतोय? पण त्याला काही राहत नव्हतं. त्यांच्या पोस्टिंग्स तुम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात I S कॅडरच्या लोकांचा, म्हणून त्याला एका उच्च याच्यातनं एका याच्यामध्ये वसतिगृहात ठेवलं. त्यांना अत्यंत चांगलं होतं. एक दिवस त्यांना बारा तेरा वर्षाची तेरा वर्षाची असताना त्यांना असं वाटलं की नाही, मी खूप डिस्टर्ब झालेलो आहे, म्हणून त्यांनी त्याच रात्री उचलून त्यांनी ते सर्वच्या सर्व सामानं काढले, पेटीत गुंडाळली आणि सर्वच्या सर्व सामान घेऊन तो घरात दाराबाहेर बाहेर आला, हॉस्टेलच्या बाहेर आला, चप्पल घातली त्यांनी आणि सरळ तिथे एक रिक्षा उभा होता त्याच्यात जाऊन बसला.
तिथे गेल्याच्या नंतर त्याला सांगितलं की न बोलताच तो सरळ रेल्वे स्टेशनच्या मार्गाने निघाला. जाताना त्याच्याकडे पैसे नव्हते. त्यावेळेस तिथे तिथे कोणीतरी वडिलांचा एक मित्र राहतो म्हणून त्याच्या लक्षात आलं. त्यांनी सांगितलं, त्याला आठवण आवाज दिला, सकाळी सहाची वेळ असेल तर त्यांनी सांगितलं, अंकल अंकल मुझे थोडी जरूरत है, तर मला मुझे कुछ पैसे चाहिए. ते बोलल्याबरोबर त्यांनी त्याच्या खिशातनं शंभर रुपयाची नोट आणून त्याला दिली. आणि त्यावेळेची गोष्ट आहे, आज जवळपास त्याला तीस चाळीस वर्ष झाले, त्यावेळेस शंभरची फार मोठी किंमत होती. आणि ते करून तो त्या ट्रेनमध्ये बसला आणि शेवटी तो आपल्या ह्याच्यामध्ये गेला, तो म्हणजे सारनाथकडे गेला. आणि सारनाथला तो जाताना तिथे लांब होतं, तर तीन चार तासाचा तीन चार दिवसाचा तो प्रवास होता. तो एकटा निघाला, अत्यंत गोरा गोमटा सुंदर पोरगा, आणि तो त्याच्यातनं तिथनं निघाला तो. आणि त्याच्यानंतर तो पायी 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 जात अशा कुठल्या तरी एका इल्युजन असल्यासारख्या त्याच्याकडे एक सारखा चालत राहिला आणि एका ठिकाणी जाऊन तो सारनाथच्या एका छोट्याशा जागेवर थांबला. तिथे भगवान बुद्धांचे अनेक त्यांनी प्रवचनं केले होते असं म्हणतात तिथे. आणि तिथे जाऊन थांबला आणि त्याला वाटत होतं की मला माझी कुठली तरी एक शक्ती मला ओढत आहे. आणि त्याला असं अहसास झालं की हीच ती शक्ती होती आणि हीच जागा होती जी मला सातत्यानं माझ्या मागे पाठीशी होती. आणि मग तिथे तो स्तर स्थायिक झाला. तिथे एक जा जपनीज एक भंग भंते होते, त्यांच्याकडे त्यांच्या सानिध्यात तो राहिला काही दिवस. त्या भंतेंना आयुष्यभर त्यांनी चाळीस वर्षांचा त्यांचा मोठा प्रवास होता, परंतु त्यांना इंग्रजी आणि हिंदीचं काहीही त्याला हे नव्हतं, फक्त जपनीज यायची त्याला. परंतु तो चाळीस वर्ष तो तिथे राहिला आणि त्या तो फार पॉप्युलर होता, बोलणं नाही काय नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने लोकांचं सर्व हे केलं आणि मग त्याचं आयुष्य सुरुवात झालं. त्याच्यानंतर सतरा अठरा वर्षात तो ज अमेरिकेला गेला. अमेरिका गेल्यानंतर त्यांचा मोठा प्रवास राहिला आणि मोठा प्रवास झाल्याच्या नंतर तो एम I टीमध्ये आता ते प्रोफेसर म्हणून काम करतायत. आणि अशा रीतीने त्यांचा तो प्रवास, त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा करत असताना मला लक्षात आलं की एक मोठा विद्वान माणूस ज्यावेळेस एका बुद्धिझमच्या फिलॉसॉफिकल लँग्वेजमध्ये तो बोलतो आहे आणि लोकांना संबोधन करतो आहे, त्याच्यामुळं आणि दलाई लामाचा सर्वच्या सर्व त्यांच्यावरती इतका मोठा प्रभाव होता आणि प्रत्येक जातीच्या धर्माच्या सर्व याच्यावरती कोणाला न कमी न लेखता कमी न लेखता तो त्यांच्याशी सर्व संवाद संवाद करत करत इंग्रजीत बोलतो तो, पण मर त्याला मराठी हिंदी सर्व कळते आणि हिंदी आणि मराठीतलं थोडं मिश्रण करून बोलतो. तो मला इतकं इम्प्रेसिव्ह झालं, त्यांना अनेक प्रश्नावरती त्यांना जे विचारलं आणि तो टेक्नॉलॉजिकली तो इतका इम्प्रे हे झालेला ॲडव्हान्स झाला की तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि याच्यामार्फत तो बऱ्याचशा गोष्टी करत असतो. त्याला अनेक गोष्टीचा इतिहास आणि आता घरून निघाल्याच्या नंतर त्याला दिवस रात्र अभ्यास आणि सर्व लिटरेचर, बुद्धिझमचं लिटरेचर इंग्रजीमध्ये आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास आणि ते सर्व पाहून मला फार इम्प्रेसिव्ह झालं की बघा लोक कुठून कुठून आणि ज्या पद्धतीने सत्याच्या शोधात. त्यांनी मला एक छोटासा इन्सिडेन्स माझ्या लक्षात आला की तो स्मशानात जायचा.
आणि रात्री जाऊन तो रात्रभर तिथे मेडिटेशनमध्ये बसल्याच्या नंतर त्यांना काही दिवसाच्या नंतर असं वाटलं की प्रत्येक माणूस हा कंगाल आहे, म्हणजे नुसता हाडाचा सापळा आहे. त्याच्यामुळे सौंदर्य सौंदर्य शास्त्र हे त्यांनी पूर्णपणे जिंकून घेतलं होतं. त्यांना असं वाटायला लागलं की आता प्रत्येक माणूस हा फक्त सांगाळाच असतो, बाकी काही नसतं त्याच्यात. सौंदर्य हे ते सर्व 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 काल्पनिक आहे. आणि त्याच्यानंतर त्याला वाटलं की मी त्याच्याहीपेक्षा वरती गेलो पाहिजे. मग त्याच्यानंतर तो स्थिर झाला. अनेक गोष्टी त्यांनी आपल्या आयुष्यातल्या सांगितल्या. तुम्हाला जर कोणी लक्षात असेल तर प्रियदर्शनी एक ताजीन प्रियदर्शनी एक किताबवाला म्हणून एक त्यांचं एक पुस्तक आहे. जर तुम्ही यूट्यूबमध्ये शोधलं तर त्याचा तपास लागेल तुम्हाला, निश्चितच त्याला तुम्ही ऐका. एक वीस पंचवीस तीस मिनिटाचा त्यांचा व्हिडिओ आहे, परंतु अत्यंत आपल्याला सर्व काही शोधून जाते. म्हणजे अनेक लोक कुठेतरी स्पिरिच्युअलिटी त्यांनी सांगितलं, हे सांगितलं की लोक सांगतात, असा क्लेम करतात की मी पाण्यावरून चालतो, मी हे करतो, पण त्याच्यापासून त्यांना काय साध्य करायचं असते, आपल्याला काय त्याचा बोध व्हायचा, आपणही पाण्यावर चालायचं का नाही. अशा कल्पना, अशा सर्वच्या सर्व गोष्टी भगवान बुद्धाच्या काळात होत होत्या. आणि त्याच्यातूनही भगवान बुद्धाला त्याच्यात मनाई केली होती सर्वांना की असं हवेत उडणं वगैरे वगैरे हे सर्व काल्पनिक करू नका, त्याच्यामुळे हा समाज भलतीचकडे वेळा होईल. तेच आता त्यांनी आता सांगितलं की इथे जे कुंभमेळ्यामध्ये जे काही प्रकार झाले त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने त्यांचं विश्लेषण केलं. चला बघूया, आपल्याला अनेक गोष्टी आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, त्याच्यामुळे दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस देशाला हिंदू हिंदू राष्ट्र करणे हीच भाजपा आणि आर एस एसची मनीषा आहे. डॉक्टर प्रकाश करा कारत हे बोलत होते, कारण त्यांचा अजेंडाच आहे, आर एस एसचा अजेंडाच आहे तो, त्याच्यामुळे नवीन सांगण्याचा काही हे नाही आहे. परंतु अजेंडा किती खोल आहे ह्याच्याबद्दल त्यांना कल्पना नाही, वाटतील त्या मार्गाने ते जात आहेत. आणि मी मगाशीच कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की हे सर्वच्या सर्व आर एस एस बीजेपीचे लोक एक दिवस जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या बाजूचं एक आमची एक बातमी आहे, विद्यार्थ्यांनी एक प्रकरणातून तयार केले दोनशे पन्नास पेक्षा अधिक प्रश्न. गुणवत्ता विकास उपक्रमाचा सकारात्मक प्रभाव जर्मनी, जपानी व जर्मनी भाषा बोलणाऱ्यांना सरकारी शाळा. नागपूरची एक बातमी आहे. जपानी, जर्मनी अशा विदेशी भाषा बोलणारा नरखेड तालुक्यातील एका छोट्याशा गावात भुगाव निपाणी येथे एका शाळेमध्ये एक उपक्रम करतात आणि सर्वच्या सर्व फॉरेनचे सर्व ज्या लँग्वेज तिथे शिकवल्या जातात. त्याच्यामुळे अनेक लोकांनी जे प्रश्न काढले त्याच्यातनं आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःचं डेव्हलपमेंट केलं, तर निश्चितच मला असं वाटतंय की जर्मनचे लोक, जपानी लोक तिथे येऊन ते निरीक्षण करतील, काही लोकांना ते घेऊन जातील, त्यांचे काय फेलोशिप सुरू होतील. कारण सर्वच जगाला पाहिजे आहेत अशा पद्धतीचे काय प्रोग्राम पूर्ण जगभर घेण्याचं निश्चितच त्यांना यश येईल म्हणून आम्ही दैनिक बहुजन सौरभ प्रार्थना करतो.
मंत्र्याचे पी ए व ओ एस डी नेमण्यावरून महायुतीमध्ये घुमसुम सुरू आहे. महायुतीमध्ये अनेक लोक जे आहेत त्यांना असं वाटतं की या लोकांना तुम्ही लावा, कारण याच्यासाठी की तिथे सर्व जे आपापले माणसं बसले की त्या हिशोबाने मग ते काम करायला त्यांना इझी होते. सर्व एस टी बसेसमध्ये जी पी एस आणि सी सी टी व्ही बसविण्याचे निर्देश देण्यात आलेले, बसलेच पाहिजे, कारण ज्या पद्धतीने आता पुण्यातली जी घटना झाली त्याच्यावरनं लोकांच्या लक्षात आलेलं आहे. संभल येथील जामा मस्जिदीच्या रंगरंगोटीचे काम एका समितीला समितीच्या देखरेखीखाली करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. लखनौची बाब आहे, तिथे जामा मस्जिदमधले जो काही झालेलं आहे ते म्हणाले की एका पर्टिक्युलर याच्या कमिटी याच्यात हे करा. चौदा बदलासह सुधारित वक्फ बोर्ड विधेयकाला केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाची मंजुरी. त्याच्यात अनेक चौदा बदल करण्यात आलेले आहे, कारण लोकांनी त्यांना खूप मोठे आक्षेप घेतले होते आणि त्याच्यामध्ये ते कमिटी एस्टॅब्लिश झाली होती, पार्लमेंटरी कमिटी, त्याच्यात त्यांनी खूप साऱ्या सुधारणा सजेस्ट केल्या होत्या आणि त्याच्या ह्याच्याने ते सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात मात्र सर्वाधिक विजय दर असल्याचे राज्यावर बेरोजगारीचे सावट, अनेक लोकांना जो औद्योगिक वीज दर जो आहे तो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त असल्याची बाब आहे. आज पुन्हा चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. भाजपाच्या विजयरथ रोखण्यासाठी ममता बॅनर्जींनी पक्षाचे कसली कंबर, कारण आता लवकरच वेस्ट बेंगालमध्ये पुन्हा इलेक्शन्स आहेत, त्याच्यासाठी त्यांनी कमर कसलेली आहे. सुशिक्षित मध्यमवर्गीयांचा रोजगार आज याच्यावरती आज आमचा फार मोठा चांगला एक लेख आहे. ज्या पद्धतीने तिथे बेरोजगारी आहे आणि सातत्यानं वाढणारी बेरोजगारी आहे त्याच्यावरती आकडेवाईज आम्ही आजच्या अग्रलेखामध्ये सर्व काही लिहिलेलं आहे. एक आजचं टायटल आहे पेपरचं, आत्मविश्वासामुळे अशक्य वाटणारेही शक्य होते. आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा असतो. आज भूपेंद्र गणवीर यांचा हा एक सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला मिळेल. डॉक्टर तारा भवाळकरांचे धर्म मार्तंड मार्तंडावर प्रहार, आज ज्या पद्धतीने त्यांनी पूर्ण संमेलनात मराठी साहित्य संमेलनामध्ये त्या अध्यक्षस्थानी बोलत होते, त्याच्यामुळे आजचा हा लेख जो आहे तो अत्यंत वाचनीय आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की एक दादासाहेब रुपवते आपल्या रिपब्लिकन पार्टीचे मोठे हे होते, पदाधिकारी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी फार मोठ्या प्रमाणात काम केलं आणि दीक्षा धम्म धम्मदीक्षेचे साथीदार होते आणि प्रबुद्ध भारताचे साप्ताहिक ते संपादक होते. रिपब्लिकन नेते दादासाहेब रुपवते यांच्या शताब्दीच्या आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. त्या निमित्तानं आज आमचे अनेक लेख तुमच्यात येतील, त्याच्यावरती आज आपला मिलिंद मानकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे, वाचनीय आहे. काय काय अडचणी होत्या बाबासाहेबांना त्याच्या आणि कुठल्या कुठल्या मनस्थितीतनं परिस्थितीतनं ते जात होते त्याच्यावरती एक सुंदरसा असा लेख. हा या दिव्यांग महिलेने जगावे तरी कसे, एक दिव्यांग महिला आहे, अत्यंत मार्मिक बाब आहे. चैताली वरघट हिची अनेक लोक असे दिव्यांग असले आणि ज्यांना जर काहीच करता आलं नाही तर त्यांच्यासोबत किती वेगवेगळे प्रॉब्लेम येतात. आमच्याकडे एक पाटील म्हणून आहेत आणि ती बाई, ती मुलगी आता पस्तीस वर्षाची होत आली, तिचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यालाकडे पाहून आम्हाला असं वाटतं की बापरे, ते त्या बाईचं, त्या मुलीचं काय होईल. संघीय बुद्धिभेद अभियान आज पुरुषोत्तम भिसीकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. दैनिक बहुजन सौरभच्या अकरा फेब्रुवारीला डॉक्टर बा प्रसिद्ध झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कुंभमेळावा याच्या प्रतिक्रियात्मक हा लेख होता आणि लेख आहे पुरुषोत्तम भिसीकर यांचा अत्यंत चांगला आणि तिथे जे चाललेलं थोतांड आहे त्याला पर्दाफाश पाडणारं जीवन प्रवासावरती आज आमचा अनंत ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. एक वेगळा विषय घेऊन ते आलेले आहेत, तुम्ही वाचल्याच्या नंतर तुम्हाला निश्चितच महत्त्वाचं वाटेल. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले पाहिजे याच्यावरती आजचा लेख प्रवीण बागडे यांचा, कारण शेतकऱ्यांचे जे यावेळेस जे हाल पाहिले तर आम्ही ते अत्यंत हादरा देणारे होते. ज्या प्रमाणामध्ये पाच आणि सहा आणि दहा रुपये किलोच्या भाज्या ज्यावेळेस आम्हाला मार्केटमध्ये मिळायला लागल्या त्याच्यावरनं आमच्या मनात सहज प्रश्न असे निर्माण झाले की आम्हाला जर या भावात मिळत असतील तर त्यांनी काय थ्रोअवे प्राईजमध्ये विकले की काय भाजीपाला. एक त्याच्यासाठी राष्ट्रीय दिवस हा किसान दिवस म्हणून तरी आज आपण ओळखला जातो आणि उद्याचा आजचा किसान दिवस म्हणून त्याची गणना होते. लोकशाहीचे आयुष्य याच्यावरती सातत्यानं एक लिहिणारे डॉक्टर भीमराव गोटे यांचा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज मराठी भाषेच्या संवर्धनासाठी माझी भूमिका काय असली पाहिजे याच्यावरती सोनाली पोफरे हिचा हा एक सुंदरसा लेख. समतावादी विषमतेच्या विळख्यात आज सापडलेले आहे विनायकराव जामगडे यांचा हा अत्यंत चांगला लेख. आज पान चार वरती बघूया. विधवा महिलांच्या संघर्षात सलाम, आज त्याच्यावरती आमचे मित्र काही लोकांनी त्यांच्या त्यांचा आपण हे करावा, सन्मान करावा अशा रीतीने तो एक कार्यक्रम अरेंज केलेला आहे. ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी ह्यांनी नोटरी म्हणून नियुक्ती झालेली आहे. आज आमची बातमी आहे. नागपूर मेट्रो रेल रख रखरखाव अभावी वाहतूक मार्गावरील रहिवासी ध्वनी प्रदूषणामुळे अत्यंत त्रस्त झालेले आहेत. नॉर्थ नागपूर सिनियर सिटीजन फोरमतर्फे ज्येष्ठ नागरिकांचा जन्मदिवस जन्मदिवस सोहळा तिथे साजरा झालेला आहे. देवाना देवानाम प्रिय प्रिय सम्राट अशोक सम्राट अशोक हे प्राचीन भारतातील बुद्धिस्ट इंडियाचे शिल्पकार होते अशी भावना डॉक्टर प्रियादर्शनी खोब्रागडे यांनी वर्तवली. नागपूरच्या एका the school for noble thought या चारिका चारिका बुद्ध विहारातर्फे त्या बोलत होत्या. राजाराम सोसायटी उद्यानात असामाजिक तत्वांचा मोठा सुळसुळाट सुरू झालेला आहे, त्याचा वावर सुरू झालेला आहे. पश्चिम नागपुरातली बाब आहे, श्याम लॉनच्या पाठीमागची एक गोष्ट आहे ती. महाबोधी बिहार येथील महाबोधी विहारात महाविहार व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावे म्हणून ती ते आता आंदोलन उग्र होत आहेत. संपूर्ण जगातून त्याचा आता प्रतिसाद येत आहे. भारतीय बौद्ध महासभा च्या वतीनं तो कार्यक्रम अरेंज केला होता आणि त्याच्यामध्ये ते बोलत होते. धम्मरक्षक बाबू हरदास आवळे स्मृती दिवस दोन मार्चला आहे. त्याच्या संबंधात नागपुरामध्ये अनेक कार्यक्रम आहे, त्याच्या संबंधात ती बातमी आहे. येत्या चार मे रोजी बौद्ध धम्मीय सामूहिक विवाह सोहळा रायपूर इथे होणार आहे आणि त्याच्यासाठी अनेक लोकांना त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे. निश्चितच त्याचा फायदा काही लोकांना होईल असं वाटते. आज पुन्हा बोधी अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला रोजप्रमाणे मी आजही हे करेल की हा पेपर एकदम मोफत आहे, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पी डी एफ फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपल्या बौद्ध धर्मीय ओबीसी लोकांमध्ये पोहोचतील या पद्धतीने तुम्ही करा. सर्व लोकांना मी पुन्हा सांगतोय की तुम्ही वारंवार जेवढ्या लोकांना तुम्ही दिल्या त्याच्यात काही जर कोणाला लेख आवडले असतील त्यांना क्रॉप करा आणि जिकडे तिकडे पाठवा, एवढीच विनंती करतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.